श्लोक 100वा. श्रीराम. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना, तया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना.
श्रीराम. पुण्यपदरात पाडून घेण्यासाठी अध्यात्मामध्ये जे मार्ग सांगितलेले आहेत त्यातला एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे कर्मयोग. माणसं यज्ञयाग, पूजापाठ, तीर्थयात्रा, होमहवन, व्रतवैकल्य ही सगळी कर्म करतात, पण ती यथासांग पार पडणं यातला आध्यात्मिक माणूस आणि सर्वसामान्य माणूस यांच्या दृष्टिकोनामध्ये फरक असतो. या कर्मापासून पुण्याची प्राप्ती व्हावी अशी जर आपली अपेक्षा असेल तर ते शास्त्रानुसार झालं पाहिजे. म्हणजेच ते कर्म नियमांना धरून आणि कोणतंही न्यून न राहता केलेलं असलं पाहिजे. पूजा अर्चा, अन्नदान, दक्षिणा दिली जाते, पण यात मनाचा शुद्ध भाव किती असतो? बाहेरची परिस्थिती, शारीरिक आणि आर्थिक दौर्बल्य यामुळं जे उणं पडलं ते आपण मान्य करू शकतो, पण आळस आणि पूजेचा दृष्टिकोन यामुळं जे चुकतं याचा विचार माणूस करतो का? त्यातला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपली चित्तशुद्धी. पूजा घालण्यासाठी मंडप, जेवणावळी, स्वतःचे कपडे, साजशृंगार याकडं लक्ष दिलं जातं. पूजेला लागणाऱ्या पळी, पंचपाळं, ताम्हण या वस्तू स्वच्छ असाव्यात याकडं लक्ष दिलं जात नाही. पूजेसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या किंवा तूप अशी सामग्री चांगल्या प्रतीची असावी हेही पाहिलं जात नाही. लग्नासाठी लाखो रुपये खर्च करून इतर गोष्टींचं प्रदर्शन करणाऱ्या लोकांचं त्यावेळी चाललेल्या संस्कार विधींकडं लक्ष नसतं. आलेल्या मोठ्या मोठ्या लोकांचं स्वागत करायचं यासाठी ही धर्मकृत्य उरकली जातात. खरं तर हे म्हणजे छान कपड्यांनी, उत्तम साजशृंगारांनी देह नटवला, पण त्यात चित्तशुद्धी आणि भाव नाहीत तसं होतं. अनेक लोकांना जेवायला बोलावलं जातं, पण एखादा गरीब त्यावेळी न बोलावता आला तर ते माणसाला आवडत नाही. समर्थ म्हणतात, जी कर्म करताना आदर, प्रेम, श्रद्धा यांचं बळ नसेल तर पुण्यकर्माच्या दृष्टीनं ती लाभदायक ठरणार नाहीत. एखादं छिद्र असणाऱ्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवलं तर ते पाणी जसं साठवणीच्या कामासाठी उपयोगाला पडत नाही, तसंच ही कर्म शुद्ध अंतःकरणानं केली नाहीत तर पुण्यासाठी उपयोगी पडत नाहीत. इथं आणखीन एक भाग असा असतो की धर्मकृत्य करताना वापरलेली संपत्ती उत्तम व्यवहारानं मिळवलेली आहे का? ही संपत्ती कोणाचं तरी शोषण करून किंवा काळा व्यवहार करून मिळवलेली असेल तर त्या कर्म करण्याचा उपयोग काय?
याशिवाय मी इतकं मोठं कर्म करतो याचा अहंकार मनात असतो ते वेगळंच. धर्मराज म्हणवणाऱ्या युधिष्ठिरांना सुद्धा राजसूय यज्ञ केल्यावरती गर्व झाला होता. याचा अर्थ हे सगळं वाया जातं असं नाही, तर त्याचा जेवढा लाभ व्हायला पाहिजे तेवढा तो होत नाही. काही माणसं यज्ञ, याग, पूजा हे सगळं करतात, पण त्यांच्या मनामध्ये गरिबाविषयी दयाभाव नसतो. दयेचं स्वरूप दया करणे जे पुत्रासी तेची दास आणि दासी असं असावं हे संतांना अपेक्षित असतं. पण जो भूतमात्रांविषयी दया दाखवतो त्यात देखाव्याचा भाग अधिक असतो. माता शारदा देवी तीर्थयात्रा करत असताना त्यांच्याबरोबर काही शिष्य होते. वृंदावनला हे सर्वजण गाडीतून उतरताना काही मुली द्रोणातून करवंद विक्रीसाठी घेऊन आल्या. त्यांनी या सर्वांना करवंद घेण्याची विनंती केली, पण या साधूंनी त्यांना झिडकारलं. तेव्हा शारदा देवींना क्षणभर खूप वाईट वाटलं आणि त्या म्हणाल्या, या मुली इतक्या छोट्या आहेत की त्यांना दुखवून आपण भगवंताचं दर्शन घेतलं तर तो तरी आपल्याला प्रसन्न होईल का? शिवाय ती करवंद आपल्याला खाण्यासाठी उपयोगी पडतील ते वेगळंच. प्रभू रामचंद्रांचं वानरांबरोबरचं सदाचरण किंवा श्रीकृष्णाचं सर्व गवळी लोकांबरोबरचं राहणं, त्यांच्याबरोबर जेवणं, सुदाम्यावरचे प्रेम हे या गरिबांवरच्या प्रेमाचे आदर्श आहेत. आपण मात्र लक्ष्मी रोडला जाऊन आहे त्या किमतीला साडी खरेदी करतो, पण भाजीवाल्याला 100 रुपये देताना मात्र घासाघीस करतो. याला काय म्हणावं? शेवटी पुन्हा समर्थ सांगतात की अशा गोष्टी केल्यानं व्यर्थ जातील. गरिबांबद्दल माणुसकी नाही, तीर्थयात्रा नाही, चांगलं कर्म नाही, तर निदान नामस्मरण तरी करा. जप, नामस्मरण साधं सोपं आहे, म्हणून ते चांगलं नाही असं समजण्याचा खुळेपणा करू नका. भगवंताचं प्रेम अंतःकरणामध्ये स्थिर होण्यासाठी नामस्मरणाचा उपयोग होतो यावर विश्वास ठेवा. या कलियुगामध्ये यथाविधी कर्म घडत नाहीत, धर्म घडत नाही, घडलं तर त्या मानानं पुण्यपदरी पडत नाही, भूतमात्रांविषयी मनात दया नाही. अशा स्थितीत भगवंताचं फुकटचं नाव तरी मुखी यावं तर तेही येत नाही. समर्थ म्हणतात, काय ही दुर्दशा आहे.
जय जय रघुवीर समर्थ. यथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. श्रीराम.